हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ राजाधिरामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान गोपाल कृष्ण भगवान शांती ब्रह्म एकनाथ पार्वती पते शिव हर हर हर. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. उधरोनिया ते खेचरी विजय झाला कपी केसरिया, येरी रावणी गगनांतरी मधुर स्वर अनुवाद.
ओम नमो जे अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय सुसध्याय आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्तिदासु अवधारिजे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. असो पुण्य पावन भूमी मोजे पिंपळगाव आणि अखंड हरिनाम सप्ताह आणि अखंड हरिनाम सप्ताहातील सातवा दिवस आणि आज मुख्य म्हणजे त्या ठिकाणी रामनवमी आहे आणि रामनवमी निमित्त आज या गावामध्ये दिवाळी आहे, दीपावली आहे आणि दीप उत्सव आहे. असो आणि या ठिकाणी महाराज 11 वाजून 43 मिनिटं असणारे झालेले आहेत आणि प्रत्येक अध्यायाला 2-2 तास दिलेले आहेत. असो सर्वप्रथम संयोजकाचं महाराज धन्यवाद, आम्हाला सेवा दिली. आणि या ठिकाणी महाराज चौथ्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे. शक्ती प्रसंग या ठिकाणी चौथ्या अध्यायाला सुरुवात झालेली. मागील अध्यायामध्ये अप्सरेचा उद्धार झाला आणि अप्सरेचा उद्धार झाल्याच्या नंतर अप्सरा असणाऱ्या वरी आकाशामध्ये आहे आणि या ठिकाणी हनुमंतराय खाली आहे आणि बाजूला कालनेमी नावाचा राक्षस आहे. आणि मागील अध्यायामध्ये अप्सरेचा उद्धार झाला, आता या अध्यायामध्ये कालनेमीचा उद्धार होणार आहे. आणि या ओवीमध्ये नामाचं महत्व वर्णन केलं. पुढे काय म्हणतात?
तुझ्या उपकारा हनुमंता काय म्या उतरावी व्हावे आता, काही निमित्तत्वता सावधानता परिसावे.
आता परिसावे. कारण या ठिकाणी महाराज उपकार उपकार कोणी केले? साधू संतांनी केले महाराज या जीवावर. कारण हे जीव अनाथ आहे, या अनाथ जीवाचा असणारा उद्धार जर कोणी केला असेल साधू संतांनी केलेला आहे. आणि अप्सरा किती होती महाराज? आयुत आयुत अशी असणारी ती अप्सरा पाण्यामध्ये पडलेली होती आणि त्या अप्सरेचा असणारा उद्धार झालेला आहे. आणि उद्धार झाल्याच्या नंतर ती अप्सरा मारुती रायाला बोलू लागली. काय म्हणते?
तू अलट दाटुका वीर होशी काही का दृष्टी त्याईवरी रामस्मरणेसी अहर्निशी डुलत.
नानेसे. कारण महाराज, त्या अप्सरेला माहित होतं की हे मारुती रायाला काहीच करू शकणार नाही कालनेमी. का करू शकणार नाही? या कालनेमीला या ठिकाणी महाराज हा वाटतला काटा आहे, याला मारणं जरुरी आहे. परंतु ज्या वेळेस अप्सरा त्या पाण्यामध्ये मगरीचं रूप होतं आणि त्यावेळेस पाहू लागली, परंतु तिचा इलाज चालला गेला. परंतु आता आकाशामधून बोलू लागली, तू कळी काळालाही त्या ठिकाणी महाराज भिणारा नाही, दाटुंगा म्हणजे त्या ठिकाणी महाराज भिऊ घातल्याशिवाय राहणार नाही, असा दाटुंगा वीर होशील अशी अप्सरा.
राम नाम स्मरणा पुढे यज्ञ काय सेवा पुढे.
पुढे.
आश्चर्य देखील वारे कोडे तुझ पुढे सांगेन.
कारण महाराज, देवाचं नावच एक सगळ्यात श्रेष्ठ आहे. देवाच्या नावाशिवाय श्रेष्ठ जगामध्ये दुसरी वस्तू नाही महाराज. नाम संकीर्तन साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. ज्याच्या मुखामध्ये देवाचं नाव आहे ते कळी काळालाही मिळू शकत नाही. आणि म्हणून असताना महाराज नाम अत्यंत श्रेष्ठ आहे. हाका मारोनी सांगे तुका नाम घेता राहू नका, असा नामाचा धारक आमचे मारुती आहेत. अप्सरा या ठिकाणी बोलू लागली.
हो भावार्थी श्रीराम भक्त निरसी कपटाची मात.
मात.
निष्कपट तू कपिना राम देखत सर्वत्र.
कारण मारुती रायाची अवस्था कशी आहे महाराज त्या ठिकाणी, आणि सांगायला गेल्या पुष्कळ आहे, परंतु मला धावत्या वेगात सांगा असं असणारे महाराज, कारण त्यांच्याही बरोबर आहे, कारण वेळेवर सकाळी आरती झाली पाहिजे. आणि मग धावत्या वेळात सांगितलं, प्रत्येक वाचक सूचकानं महाराज भान ठेवून किंवा महाराज वेळेवर आरती जर करण्याचा संकल्प केला तर कार्य होणार आहे. असो महाराज, आम्हाला हरिभक्त पारायण प्रत्येकाला आलेला आहे, परंतु भावार्थी कुठे आलंच नाही. आपण भावनेनं भक्ती करत नाही, भावनेनं असताना त्या ठिकाणी मला देवाची सेवा करत नाही. म्हणून अप्सरामध्ये तू भावार्थी असणार आहेस आणि महाराज देवाचं भजन करणार आहेस आणि तुला कपट असताना महाराज माहित नाही, कपट असताना काहीच माहित नाही. म्हणून असताना तिसऱ्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे महाराज. हा, कारण कपीचे हर्षित मानस देखोनी महाराज भरला सर्वांगी उल्हास आणि ऋषी नमनाशी तेथ आला. अशा पद्धतीनं कपट मारुती राय तुला काहीच माहित नाही, हे सर्व काही मला माहित आहे असं म्हणते.
विनवी तसे मी तुझ प्रसावद कपिपती.
हो.
केवळ कपटाची कपट मूर्ती तुहा राक्षस चिंती.
हो. मी आता विनंती करते, प्रार्थना करते, हे महाराज नाही, डुप्लिकेट असणार आहे महाराज, तुला फसवण्यासाठी आलेला आहे आणि हा कपटाची मूर्ती आहे.
कोण म्हणायला लागली महाराज? बाई असणारी सांगू लागली. साक्ष महागारी द्यायली की देखत देखत द्यायली महाराज त्या ठिकाणी. साक्ष द्यायला बी काळीज लागते महाराज, आणि ते काळीज बाई जवळच आहे, बाकी कोणाजवळ नाही महाराज. आणि त्या महाराजाच्या देखत ती बाई असणारी अशी आकाशामध्ये थोडी उंचावर राहून त्या ठिकाणी मारुती रायाला सांगू लागली, हा महाराज नाही, कपटी आहे. अजून काय म्हणते?
तू रामाचा निज भक्त स्वामी कार्याला उद्युक्त अति संकटी दुर्पंथ कर्मुनी येथ आलासिया.
भक्त होशी. हो, बाईला भूत भविष्य वर्तमान तिन्ही काळाचं ज्ञान आहे महाराज. आणि तू असताना त्या ठिकाणी महाराज रामाचा भक्त आहेस, दूर दूर म्हणजे त्या ठिकाणी महाराज असा लांबून इथपर्यंत असणारा आलेला आहेस. आणि महाराज अजून पुढे काय काय म्हणजे
ज्याशी मला परम साधू तो कपटी मामंदू जान राक्ष दुर्बुधू तुझ छळवादू करू आला.
हो हो दुर्बुद्धू महाराज हा कोण आहे? कपटी आहे, राक्षस आहे, तुला छळ करण्यासाठी आलेला आहे, तुझा रस्ता अडवण्यासाठी आलेला आहे, तुला फसवण्यासाठी आलेला आहे. कोण म्हणायला लागली? बाई. बाईचं या महाराजाचं काही देणं घेणं होतं काय? काहीच नव्हतं, याची ओळख पण नव्हती. प्रतिज्ञा केली त्या लंकेमध्ये कोणा कालनेमीनं रावणासंग, परंतु सर्व काही ज्ञान आहे, परंतु तुला काही याचं नाव गाव पत्ता आहे का? मी सांगते ऐक म्हणजे
रावणाचा परमा प्रतिज्ञा करून या येत ठाकून आला द्रोण पर्व छळनार्थ तुझ लागिया.
येत हो. कारण रावणाचा आप्त, आप्त म्हणजे सोयऱ्या सोयऱ्यामध्ये महाराज फरक राहतात. आप्त म्हणजे एकदम जवळचा, काही सोयरे महाराज हाजातूनच वाट लावायचे राहतात, काही सोयरे चार पावलं वाट लावून राहतात. तसा हा आप्त म्हणजे जवळचा सोयरा रावणाचा हा असणारा महाराज कालनेमी आहे.
काळनेमी राक्षस ब्राह्मण रूपे तापस धरून आला तापस अति दुर्दर्श महापापिया.
हो तापस महापापी दुर्गस आहे, याचं नाव कालनेमी आहे. हा तुला फसवण्यासाठी आलेला आहे. असं या ठिकाणी बर का कोण या ठिकाणी बर का ही अप्सरा म्हणजे विद्युत मालिनी कोणाला सांगू?
आजनयाचा विश्वास दर्शी छळन करील शनार्जशिया छळ चद्मयाची मिरासी बहुमायसी जाण तू.
क्षणाजशी मिराशी. बरे, तू याच्यावर जर विश्वास करशील तर हा छळ करण्यासाठी आलेला आहे. याच्या चार पिढ्यापासून महाराज कपट करण्याचा धंदा आहे. आणि महाराज याचा आज्या पंजा खापर पंजा सर्व कपट करत आलेले आहेत. आणि तुला असताना त्या ठिकाणी बरं का मारुती रायाला काही करत नव्हता हे माहित होतं अप्सरेला, परंतु ह्या असताना बरं का समयामध्ये अडचण निर्माण करणार आहे असं कोण अप्सरा म्हणून
जेव्हा उदय सुभानु तव गोवावा कपिनंदनु का मारावा सिंत्रनु ऐसा पण करून आलाय.
नंदनो. प्रतिज्ञा केली लंकेमध्ये आणि रावणासमोर यानं असणारा करार केलेला आहे. आणि महाराज यानं काय केलाय तर या ठिकाणी एवढी प्रतिज्ञा केलाय, यानं तुला महाराज टेमाला औषधीपर्यंत पोहोचू देणार नाही. महाराज टेमाला असताना तुझ्या कार्यामध्ये बंधन आणणार आहे, अडचण आणणार आहे, अशी असणारी ती बाई बोलते.
आ सत्य मानी वचन माझे वचन वदी महापापी दुर्जन न मारिता करील विघ्न सत्य जाण कपिनाथा.
हो. आणि या ठिकाणी महाराज अप्सरा म्हणते, सत्य मानी माझे वचन, निर्दयी पापी दुर्जन. हा पापी आहे, दुर्जन आहे आणि हा असताना या ठिकाणी बर का याचा वध करणं अत्यंत जरुरी आहे, अशी असणारी बर का अप्सरा बोलू लागली.
ऐशी बोलूनी सुंदरी गेली अंतरी गगनांतरी चाकाटला तो अंतरी कपी केसर अतिविस्मित.
हो, अंतरी. कारण या ठिकाणी महाराज एवढं बाई बोलली आणि महाराज बोलल्याच्या नंतर ती आकाश मार्गाने असणारे महाराज स्वर्गामध्ये निघून गेली. आणि हा महाराज जवळ बसलेला होता कोण? कालनेमी. जवळजवळ अंतरावर होते, बाजूला महाराज होता, मध्ये असणारे मारुती राहील आकाशामध्ये ती बाई. आणि या बाईचं बोलणं ऐकल्यावर चाकाटला. चाकाटला म्हणजे हा ऋषीचं रूप घेऊन बसला होता, याला वाटू लागलं आता काही खरं नाही गड्या, बाईला आपलं सगळं उघडं पाडले असं त्याला त्या ठिकाणी कालनेमीला वाटू लागलं.
आ गेली असता स्वर्ग स्वर्गांगण आश्चर्य वर्तले कपिनंदना विचारा धरिला निजमना दुष्ट हनना लागोनी.
गणा कपिनंदना निजमना लागून. या ठिकाणी महाराज ती अप्सरा स्वर्गामध्ये निघून गेली आणि मनामध्ये विचार केला, या महाराजाकडे बघलं आणि मनात विचार केला, आश्चर्य वाटलं मारुती रायला. बाई जे सांगून आहे ती या ठिकाणी महाराज सांगून गेली. महाराजाकडे बघलं, आपण महाराजाजवळ बसलो, महाराजांना रामकथा सांगितली, परंतु आता काय होतंय का?
आ सभाय स्मरून रघुनाथा राक्षस दुष्ट अवलोकिता समूळ उडाली कपटता श्री रघुरामदूताचे निभेने.
हो, अवलोकिता म्हणून या ठिकाणी महाराज थोडं अंतर्दृष्टीनं अंतर्बाह्याने या ठिकाणी मारुतीरायाने पाहिलं. मारुतीरायाने त्या कालनेमीकडे पाहिल्याच्या नंतर, कारण दोन दृष्टी अंतर्दृष्टीनं बघल्याबरोबर याचं जे कपट होतं ते कपट असणार त्या ठिकाणी निघून गेलं. हा महाराज आहे की हा असणारा महाराज राक्षस आहे हे या ठिकाणी महाराज वृद्धी कळले.
आस देखना होण्या देही पान पाता द्रष्टा सत्वची नाही, द्रष्टा तोही हरपे.
देही पाहता नाही. महाराज, बाह्य दृष्टीनं बघितल्याच्या नंतर मग मारुती रायानं महाराज त्या राक्षसाला दृष्टीनं, अंतर्दृष्टीनं आतापर्यंत बघू लागला फक्त महाराजाच्या रूपानं, आणि आता जे पाहत आहे अंतर्दृष्टीनं बघत आहे. मग अंतर्दृष्टीनं बघितल्याच्या नंतर हा महाराज आहे की राक्षस आहे ही या ठिकाणी महाराज वृत्ती पालटली. पालटल्याच्या
आद्रष्ट हरपल्या पाही दर्शन नुरेची काही भावनेशी ठाव नाही, येगळे काही दिसेना.
मग आता त्या ठिकाणी महाराज भावने काही असणारे वेगळं काही दिसेना, कारण एकदा त्या दृष्टीनं, अंतर्दृष्टीनं, अंतर्बाह्य दृष्टीनं त्या ठिकाणी पाहिलं, पाहिल्यावर कारण हे जग अवघची जग त्या ठिकाणी महाराज काय दिसलं? ब्रह्म दिसलं. त्या दृष्टीनं पाहिलं आणि ती दृष्टी बाजूला काढल्यावर आता हा असणारा बदमाश आहे, राक्षस आहे असं त्या ठिकाणी
आद्रष्टावय परिच्छिन्न तरी भाष दृश्याचे भान झाली या त्रिपुटीची बोळवण, कपट चिन्ह तेथे कैचे.
आता या ठिकाणी महाराज कपट चिन्ह महाराज, तिथं कपट उरलंच नाही, कपट असताना महाराज निघून गेलं. अशी जी असणारी महाराज अवस्था झाली आणि ही अवस्था पाहिल्याच्या नंतर
एक श्रीराम नामासाठी उडती कपटाची कोटी, तो श्रीराम कपी सनिष्ठी, कपट गोष्टी तेथे कैची.
कारण एक रामनामासाठी, एक भगवंताचं नाम असणारं त्या ठिकाणी महाराज आहे आणि ते अखंड नाम जर घेतलं तर त्या ठिकाणी कपट असणारं महाराज राहत नाही. अशी असणारी शुद्ध दृष्टी होत.
निर्धारून पाहे तो कपिंद्र दिशे राक्षस भ्यासुर, महापापी दुराचार, यासी सत्वर मारीन.
मग आता त्या दृष्टीनं पाहिल्याबरोबर हा राक्षस महाराज दिसू लागला. आ बदमाश, आता तुला मी मारल्याशिवाय राहणार नाही, आता एका क्षणात मारील असं मारुती राहिलं महाराज.
तेने साधून पुरुषार्थ करू आला माझा घात, आती बळीराम द्वितीयाचा निपात करीन.
मग आता या ठिकाणी महाराज राक्षसाला वाटलं आता असंही मरणार आहे आणि तसंही मरणार आहे आणि याला आता मारूनच मी महाराज त्या ठिकाणी पुढे जाईल, अशी असणारी अवस्था या कालनेमीची त्या ठिकाणी.
ऐसे बोलून कपिंद्राला राक्षसासमोर बोल बोलून निष्ठुर स्वयं वानर सरसावला.
करायचं असलं तर त्या ठिकाणी महाराज, अहो जरा तुम्ही बाजूला होता का म्हणलं भांडण लागते काय, अरे अरे बापिया असं त्या ठिकाणी अरे तुऱ्यावर असताना आला आणि अरे तुऱ्यावर आल्याबरोबर हा राक्षस उठला रागामध्ये, लाल बुंद डोळे केले. कसं केलं?
अरे बापिया निशाचरा झनी पैसी दुराचारा, तुझी या करीन मी संहार, कपटचारा सांडी परते.
दुराचारा. आता असताना तू कुठं जाणार आहेस? आता माझ्यापासून तू जाणार कुठं? आता असताना तुला मारल्याशिवाय मी राहणार नाही, असं म्हणून रागामध्ये मारुती रायाने एक भ्यासूर रूप धारण केलं आणि रूप धारण केल्याच्या
ऋषी रूप धरोनी तापसा करू आला छळनास, आता वै सावकाश करी उदास निजबळ.
हो, मारुती राय म्हणजे तुमच्या अंगामध्ये जे ड्रेस आहे महाराजांचा आणि या ड्रेसाला आम्ही असताना महाराज नमस्कार करतो. हे ड्रेस तू बाजूला काढ, तुला मारायला असताना वेळ लागणार नाही, असं म्हणून या ठिकाणी बरं का मारुती राय रागावले आणि बाजूला काढ.
माझे आणि हाते त्वरित आज न वाचसी जीवे जित, आईसे जाणून निश्चिंत कर पुरुषार निजबळ.
हो, मग आता तू माझ्या हाताने त्या ठिकाणी वाचणार नाही, तुला आता तू मारल्याशिवाय असताना मी सोडणार नाही, असे मारुती राय.
आईसे बोलता मारुती सरसावला राक्षस मूर्ती, रणी जिंकावया कपी प्रती साटोप चित्ती मांडीला.
हो, कपीमध्ये आता काही जरी झालं तर आता या ठिकाणी महाराज युद्ध तर होणार, म्हणून मारुती रायापुरला असताना राक्षस उठला, उठून उभा राहिला आणि आता युद्ध करण्यासाठी तत्पर झाला.
ऐकून कपीचे उत्तर काळनेमी निशाचर, धरी विक्राळ शरीराती भ्यासूर भासत.
निशाचर. हो महाराज, आतापर्यंत रूप कोणतं होतं? महाराजाचं होतं. आता ते रूप बाजूला काढलं, एक भ्यासूर एक राक्षसाचं रूप धारण केलं, काळा ठीक मोठा असताना त्या ठिकाणी रूप धारण केलं. मारुती राय पुढे त्या ठिकाणी रूप धारण केलेलं मारुती रायने पाहिलं, त्या पुढे कसं केलं?
10 योजने वाढला उंच आडवा योजने 5, माथाचे उभारले कच जैसे वृक्ष सुळप्राय.
पाच. कारण महाराज अंगावरले केस होते त्या ठिकाणी असे महाराज गजाळ्यासारखे दिसू लागले म्हणतात. आणि जे त्यानं रूप मोठं भ्यासूर केलं त्याच्याही धापट मारुती रायनं असताना रूप धारण केलेलं आहे.
आठही दारा समसमासा चाकळे अंत चगळे असू देणे थळत कैसा भासत भ्यासूर.
आणि एवढा भ्यासूर रूप त्या ठिकाणी महाराज त्या राक्षसाचं दिसू लागलं आणि दिसत असताना मारुती हो
भवया तरी बुबुळे खोल जैसे धगधगी दिंगळ, तैसे दिसणे त्रिगुळाती विक्राळ आकृती.
इंगळ आणि महाराज महाभयानक रूप असणारे दिसू लागलं आणि त्याचे डोळे असणारे महाराज खोल गेलेले होते आणि एवढं विकराळ काळालाही भीती वाटावी आणि एवढं रूप धारण महाराज केलं आणि त्याच्याही पेक्षा मारुती रायानं रूप धारण केलं.
जैसा मे गडगडीला तैसा निशाचर गर्जनीला, कोलीत घेऊन धाविला हनुमान दृष्टी लक्षुणी.
हो लांब हो धावलेला. मग आता या ठिकाणी याच्याजवळ काही अस्त्र नव्हतं आणि शस्त्र नव्हतं. मोठ्या अंतर 10 फुटाचं लाकूड महाराजा धुनीला लावलेलं होतं, ते हातामध्ये घेतलं. हातात घेऊन मारुती रायाच्या अंगावर धावला. धावला बरोबर मारुती रायाने कसं केलं?
प्रताप देखून निशाचरी वेग वाढला कपी केसरी, 10 योजने गगनांतरी उसळून दुरी
हो कॉपी केसरे. हो मारुती जसा चेंडू उसळतोय तसं आकाशामध्ये असणारी महाराज उडी घेतली. आकाशात उडी घेतल्याच्या नंतर सरर खाली आले. कसं केलं?
जैसा तापला लोह तैसा परतला गुळांगुळ.
गोळा गोळा.
सवेक चालला तैसा कल्लोळ अग्नीचा.
मग अशा पद्धतीनं वरी गेला आणि महाराज एखादा अग्नी झाला महाराज गोळा तापलेला असतो, त्या पद्धतीनं तो रूप धारण केला आणि महाराज खाली आले.
लक्ष्मणी आणि निशाचर उडी घातली सत्वर,
हो,
झाले शतचूर्ण शरीर, कपी भारवरी पडता.
शरीर. कारण त्या राक्षसाच्या शरीरावर मारुती राहायचा असताना भार पडला. भार पडल्याबरोबर नारळ जसं फुटावं तसं शरीराचे महाराज चकचूर झालं, काहीच असताना राहिलं नाही, तुकडे होऊन गेले. अशी असताना हो
आ तरी राक्षसा हृदय आक्रंदनी आरोळी, कपी तुझी युद्ध समेळी मी रांगोळी करीना.
हो, कारण शरीर पूर्ण चुरा झालेलं होतं, फक्त राहिलं होतं मुंडकं महाराज त्याचं. आणि तरी पण आवेशाने सांगू लागला, हे मारुती तुला मारल्याशिवाय मी राहणार नाही, असं जोराने आरोळी ठोकली आणि प्राण सोडला. प्राण सोडल्याच्या
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कश, निदा उठला बवस पर्वते सदना निला.
कर्कश. हो, कारण महाराज त्या राक्षसाची जोरात आरोळी ठोकल्यामुळं त्या पर्वताच्या बाजूला जे असणारे त्या ठिकाणी महाराज गंधर्व होते. कसं केलं त्याला?
शब्द झाला अत्यादू जागे झाले सत्वर, घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती.
सत्वर. हो, कारण या ठिकाणी महाराज एवढा मोठ्याने आवाज झाला आणि आवाज इथूनच असणारा आवाज आला म्हणून झोपीमध्ये असणारे मला 14,000 गंधर्व ते उठले आणि हातात जे शस्त्र भेटल, काठी कुऱ्हाड वगैरे, आणि महाराज त्या डोंगराच्या बाजूला फिरू लागले. कोण आहे कोण आहे असे असणारे.
तव देखिला कपी केसरी भोवता वेळीला समग्री, वर्षताती शस्त्रास्त्री निशी माझी चोरी केवी करसिया.
हो, मग त्यावेळेस या ठिकाणी महाराज पाहिलं कोणाला, या वानराला मारुती रायाला बघितलं. बघितल्याच्या नंतर म्हणू लागला, रात्रीच्या वेळेस आणि आमच्या इथे चोरी करण्यासाठी कस काय आला गड्या असं विचारू लागले.
आ तू कोण कैचा कोण आहेसी, मध्ये रात्री का आलासी, पर्वती सैरा विचरसी, आज्ञा कोणासी पुशिली.
हो, आयाची का आलासे? हो, विचाराशी. मग आता त्यावेळेस गंधर्वाने महाराज 5 प्रश्न केले. कोण आहेस, कुठलास आणि महाराज मध्यरात्री का आलास आणि काय या डोंगरावर फिरायला लागलेला आहेस? मारुती रायाला या गंधर्वाने 5 प्रश्न केले. काय म्हणतात?
निशी मध्यान अंधारी तू विचरसी गिरी शिखरी, पर्वताकार शरीर कोण धरेवरी पडिलासी.
हो, कारण या ठिकाणी महाराज मध्यरात्र आहे आणि मध्यरात्री या ठिकाणी बरं या पर्वतावर फिरायलास आणि बाजूलाच एक असणारा त्या ठिकाणी प्रेत पडलेला आहे आणि प्रेत पडलेला आहे, तो कोण आहे आणि का त्याला मारला, असा असणारा बरं का गंधर्वाने प्रश्न केला.
एक म्हणती पुस्तकाय धरा बांधा हात पाय.
हात पाय.
मध्यरात्री विचारत आहे तस्कर होय सर्वथा.
आता ते झोपेतून उठलेले होते गंधर्व महाराज, एकमेकाचा एकमेकाला मेळ नव्हता आणि तो त्या ठिकाणी गंधर्व बोलू लागला, महाराज अरे याला काय प्रश्न विचारता, काय असताना गोड बोलता मला, बाकी काही नाही, धरा बांधा आणि त्या ठिकाणी महाराज काय कराय का?
ऐसा करीती कल्लोळ मिनले सब अंत्य सकळ.
हो.
ते देखोनी गोळांगुळ मधुर बोल बोलत.
आणि या ठिकाणी महाराज एक नाही दोन नाही 14,000 गंधर्व मारुती रायाच्या भोवताल असणारे जमले आणि जमल्याच्या नंतर मारुती रायानं मधुर, मधुर म्हणजे अत्यंत गोड असणाऱ्या शब्दामध्ये मारुती रायाने त्याला प्रश्नाची उत्तरं दिले. काय दिलं?
जम्बूद्वीपाचे दक्षिण कोणी किष्किंधाचे राजधानी सुग्रीव चुडामणी तयस्थानी नांदत.
राजधानी. मारुती रायाने महाराज हात जोडून अत्यंत नम्रपणे आपला परिचय दिला आणि परिचय देत असताना मारुतीराय सांगू लागले, महाराज जम्बूद्वीपामध्ये दक्षिण कोणी आणि किष्किंधा नावाची नगर आहे आणि त्या नगरातला राजा कोण आहे?
त्यासी सख्य श्रीरामे स्वामी मानी श्रीरामासी तन मन अर्पिले भक्तीसी वानरासी अतिप्रेम.
आणि त्या किष्किंधा नावाच्या नगरीचा राजा सुग्रीव आहे आणि सुग्रीवानं काय केलेलं आहे महाराज, आपलं तन मन या ठिकाणी महाराज रामाला अर्पण केलेलं आहे आणि रामाला अर्पण केल्याच्या नंतर रामासंग त्यांनी त्या ठिकाणी महाराज मित्रता केलेली आहे आणि मित्रता केल्यामुळं या ठिकाणी महाराज काय झालं?
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण, रावण ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाळीला.
कारण या ठिकाणी सांगायला लागलेलं आहे, त्या रावणाचं आणि महाराज रामाचं घनघोर युद्ध झालं. त्या युद्धामध्ये रावणानं महाराज काय केली, शक्ती लक्ष्मणाला मारली आणि शक्ती मारल्यामुळं लक्ष्मण महाराज मूर्छित पडलेला आहे आणि मी औषधी देण्यासाठी आलेलो आहो. अजून पुढे काय?
वाचवावे स्वमित्राशी नेवाल औषधीसी विघ्न न करावे आमासी नमन तुम्हासी मी करीतो.
आणि त्या रामाचा मी असणारा दूत आहे, औषध नेण्यासाठी मी आलेलो आहो आणि आमच्या त्या ठिकाणी बरं का कार्यामध्ये तुम्ही विघ्न करू नका, हीच माझी तुम्हाला विनंती आहे, असं मारुतीराय गोड शब्दामध्ये महाराज बोलू लागले.
उदया येता गभस्ती प्राण सांडील उर्मिला पती म्हणून औषधी मध्यरात्री नेऊन चिंते मी आलो.
मग आता या ठिकाणी महाराज, म्हणून मी असताना बरं का मध्यरात्री औषधी देण्यासाठी मी लवकर आलो, अशा पद्धतीने जाऊ लागले.
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर. माझे नाव हनुमान वीर, मार्ग सत्वर मज
कारण या ठिकाणी आपला परिचय दिला, माझं नाव हनुमान वीर आहे आणि मी असताना त्या ठिकाणी औषधी नेण्यासाठी आलो. तुमच्या विचारलेल्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आहे.
स्वामी कार्य साधिता पूर्ण सर्वता करू नये विघ्न. पुढीलाशी करिता छळन श्री रघुनंदन शोभेल.
मग आता या ठिकाणी मला सांगतात, जर महाराज मालकाचं काम करत असताना महाराज हे विघ्न करू नये आणि पुढच्याची विघ्न करतात त्या ठिकाणी महाराज देव रागवेल आणि देवाला राग आल्यावर काय करील महाराज? यानंतर त्या ठिकाणी झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.